Hi, welcome back to Priya's मराठी vlog. आणि मी आहे माहेरी आणि आज आहे माझा सासरी जाण्याचा दिवस. मी चालली आहे आता माझ्या घरी आणि आता म्हटले चला तुमच्याबरोबर थोडीशी अपडेट देऊया. मी रेडी झालेली आहे अशी. आणि इकडे बघा, इकडे माझ्या भावान त्यांच्या शेतीचे कामं चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तिकडे ट्रॅक्टर दिसतोय तर ते आमचंच वावर आहे. तिकडे नांगरणी चालू आहे ट्रॅक्टरने. आता मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने, तुम्ही पण बघा.
नको, आता आम्ही आमच्या घरी जाणार. तुला करमत नाही का आम्ही गेल्यावर?
इकडे बघा उर्वी.
नाही करणार आम्ही, असं करणार का? अगं ते माझा पिल्लू घरी एकटाच आहे ना बिचारा, आणि त्या खायला कोण देईल, म्हणून मी मा- माझ्या घरी चालले परत. ही माझी भाजी, ही तुझी भाजी. माझी भाजी तर लय कमी आहे. म- मम्मी, ही ही फुल नाही घेते रे.
हा नाही घेते, घे ग फूल.
घे ना फुल.
आणि इकडे बघा, हा
इकडे समोर जे गा वावर दिसत आहेत ना, तिकडंच नांगरणी चालू होती.
तुला पण घेतले.
तिथे गहू पेरायचा होता आईला त्यांना, तर तेच ट्रॅक्टर वगैरे चालू होता तिथे.
हा आला माझा भाऊ शेतामधून.
तिकडे भाऊ आला.
शेतातली नांगरणी चालू आहे. नांगरणी चालू आहे भाऊ? हां, झालं का नांगरून? अरे बोल तर काहीतरी.
घराच्या बाजूलाच आईने नाही रामफळाचं झाड आणि लिंबू वगैरे असे झाडं लावलेली आहेत. तिने फळबाग तयार केलेली आहे. तर रामफळ ती मला दाखवत होती की बघ खूप मोठे असे ना भरपूर असे रामफळ त्याला लागलेले आहेत मध्ये आतमध्ये ते. आणि इकडे पपईचं झाड त्यांचंच आहे, ते पपया वगैरे पण भरपूर आहे तिथं. आणि हे बघा भरपूर असं घराच्या बाजूलाच लावलेले, तर ते जागा सगळी आमची, तर आम्ही तिथे सगळे फळबाग तयार केलेली. माझ्या आईने अजिबात जागा सोडलेली नाही आहे, वाया जाऊन दिलेली नाही आहे. आणि हे फळ रामफळ बघा, आता हे महिना लागेल आई बोलली त्याला तयार व्हायला, म्हणजे पिकतील ते. आतमध्ये भरपूर हे बाहेरचे बाहेरचे दाखवलेत मी. आणि इकडे ना इथं शेजारी जे व्हाईट दिसते तुम्हाला, व्हाईट वगैरे हे सगळे ना कुटी जी असते जनावरांसाठी, ती जनावरांची कुटी वगैरे तयार करून ठेवलेली, त्याचेच भोत बोलतो तर आम्ही शेतकरी लोक असं म्हणजे भोत बोलतात, असं भोत भरून ठेवलेले सगळं गोणी टाईप.
हा
तरी
अगं ते जाम नको सारखं सारखं बोलू, दुसरं काय बोल.
रामफळ पाहिले ना तू?
हा
हा, किती आहे झाडाला?
ते जा ते जा.
बघ ना आई,
अगं मोठे मोठे जांब होते, कोण तोडून नेले.
कधी येतील ते आता, पिकतील कधी?
अगं सारखं सारखं जाम जाम काला बोलते, दुसरं काय तरी बोल.
हे वरती फांदी घे ना, ही फांदी वरती कर ना.
हा,
कधी येतील ते?
आता मस्त येतील ते.
पंधरा तीन वाराने पिकतील ते.
पण आता आम्ही तेव्हा आलो.
ते रामफळ ना, त्यांना महिना लागेल.
हां, महिना दोन.
ते नाही तेव्हा तुम्ही याल तेव्हाच पिकतील, नाही तेव्हा
हा, येस,
मग आता मग आता
किती दिवस लागत
झाडाला भरपूर रामफळ आलेत आता.
आपण
आई
त्या नाही मावशीच्या झाडाला आहे ना.
मग आता आपण तुला एक सांगू का मम्मी?
आई बोलतीये की तुम्ही जेव्हा याल परत तेव्हा ते पिकतील. वाव, मस्त भरपूर फळ आलेत.
ए, तुला एक सांगू का मम्मी?
काय बेटा बोल,
इ- हे बघ, आता आपण आलोय, आता पिकले नाही ना आपण.
काय पिकले नाही ना रामफळ अजून?
हा ना ग, पिकले नाही ना.
हम्म.
जाऊ दे, आपण परत येऊ ना तेव्हा पिकतील. आई आमच्यासाठी ठेव बरं का ग.
हा ठेव ना.
हा
खायला का?
हो, मग खायला रामफळ. मस्त मज्जा. बघितलं ना गावाला किती मज्जा असते उर्वी.
मग आम्ही परत नाही नाही
हे पूर्ण आईने झाडं लावलेले ते हे.
नाही तर आम्ही नाही.
दुसऱ्या दिवशी मी घरी आली. आम्ही घरी आलो आणि त्यानंतर मग सकाळी उर्वीला टिफिन द्यायचा होता, मग तेच टिफिनची तयारी चालू होती. आता मला ना माहेरचे इतके लॉग मला बनवता नाही आले, कारण आम्ही सगळे लग्नाच्या घाईमध्ये होतो. एक दोन दोन तीन दिवस थांबलो आणि त्यात लग्नाची गडबड होती, त्यामुळे इतकं काही मी पुढच्या वेळी जेव्हा जाईल तेव्हा शेतीचे वगैरे सगळे आमचं शेत वगैरे तुम्हाला सगळं दाखवेल मी, आणि शेतात काय पिकं वगैरे घेतलेली ते पण दाखवेल. तर इथे मी कोथिंबीरची भाजी बनवत होते. तुम्ही याला चटणी पण बोलू शकता तशी शॉर्टकटमध्ये. कांदा, कोथिंबीर आणि आपले हिरवी मिरची, आपलं लसूण वगैरे टाकून असं बनवायची सोपी आहे, मेथीच्या भाजीसारखीच सेम आणि झटपट होणारी आहे. त्यात तुम्ही बेसन पीठ ॲड करून खूप छान लागते ती. अशी नक्की ट्राय करा आणि क कमेंटमध्ये नक्की सांगा मला. भाक बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, कुठल्याही भाकरीबरोबर खूप छान लागते ही. एकदम टेस्ट मस्त लागते, एकदम मुटकुळे जसे लागतात ना तसेच लागते. कोथिंबीरच्या वड्या वगैरे बनवण्यापेक्षा कधीतरी हे बनवून बघा, खूप चव येईल जिभेला अशी. यात मी बेसन पीठ टाकलं एक चमचा. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बेसन पीठ आणि कोथिंबीर वाढवू शकता, त्याचबरोबर मीठ मिरची वगैरे. मी थोडीशीच बनवली त्यामुळे मी थोडंसंच घेतलेलं आहे. आईने बे लाडू बनवले होते मेथीचे, त्याची रेसिपी टाकता नाही आली मला, मी कारण मी तिला हेल्प करत होती. ठीक आहे, एका दिवसा एका दिवसातच तिने मला बनवून दिले बिचारीने, कारण मला जायची यायची इकडे घाई होती त्यामुळे. आणि आपली अशी भाजी रेडी झालेली तिथे बघा, कोथिंबीरची खूप मस्त लागते, खायला खूप मस्त लागली होती टेस्टला, उर्वीला पण खूप आवडली. तुम्ही असं कधीतरी चेंज म्हणून खाऊ शकतात. बघा इथे टिफिन उर्वीचा पॅक केला, तिला एक मेथीचा लाडू, चपाती आणि ही चटणी बनवून दिली. आता मी हिला रोज मेथीचे लाडू डब्यात एक तरी देत जाणार आहेत. त्यानंतर मैत्रिणीचं आमंत्रण होतं, भावाचं लग्न होतं, त्या भावाच्या लग्नाला जाण्यासाठी आम्ही निघालो दुसऱ्या दिवशी. बघा माझा सिम्पल मेकअप तुम्हाला कसा वाटला आणि साडी देखील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, आता मी व्लॉगला इथेच एंड करते. व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.